नमस्कार. आज 10 मे, ताराचंद बडजात्या, राजश्री प्रोडक्शन यांची आज जयंती. खरं म्हणजे माझ्या शालेय व कॉलेज जीवनामध्ये चित्रपटामध्ये आम्ही सगळे अमिताभ बच्चनचे वेडे. अमिताभ बच्चनचे ॲक्शन, मारामाऱ्या आणि जबरदस्त गती असलेले पिक्चर बघणं ही आम्हाला त्यावेळेसची सर्वाधिक आवड. खरं म्हणजे संपूर्ण तरुण पिढीच अमिताभच्या क्रेजनी जवळपास वेडी झाली होती असं म्हणायला हरकत नाही. पण अशाही काळात काही सिनेमे यायचे आणि ते करमणूक तर करायचे, पण मनोरंजनाव्यतिरिक्त मनाला एक वेगळी शांतता, सुखद धक्का, आनंद आणि एका वेगळ्या उंचीवर आम्हाला घेऊन जायचे. हे सिनेमे परत परत बघावं वाटायचे. कोणते होते हे सिनेमे? अखियों के झरोखे से, सुनैना आणि अजूनही खूप. राजश्री प्रोडक्शनचा पिक्चर लागला की तो बरेच महिने, कित्येक आठवडे हाऊसफुल चालायचा. तरुण पिढीसुद्धा त्यामध्ये रममाण होऊन जायची. एक वेगळी संवेदनशीलता, मनाला शांतता देणारे चित्रपट, इमोशनल कोशंट वाढवणारे चित्रपट. आज भारतीय तरुणांच्या IQमध्ये, इंटेलिजंट कोशंटमध्ये जगाला पराभूत करण्याची ताकद आहे. Yes, we are intelligent. पण बऱ्याच चांगल्या IQ असलेल्या माणसांचा EQ म्हणजे इमोशनल कोशंट मात्र हळूहळू घसरत गेलेला किंवा कमी पडलेला जाणवतो. आणि अतिशय मोक्याच्या वेळेस, संघर्ष करायच्या वेळेस किंवा सहन करण्याच्या वेळेस ते कोलमडून पडतात. काही जण परीक्षेच्या वेळेस कोलमडतात, काही जण नातेसंबंधात कोलमडतात, काही जण उद्योगात कोलमडतात, काही जण वेगवेगळ्या कारणाने कोलमडतात. आणि अशा माणसाला परत उभा करण्यासाठी जो ताकद लागत असते ती लागत असते इमोशनल कोशंट, म्हणजे मनाचा मजबूतपणा. आणि ही हलक्या फुलक्या चित्रपटातून एकमेकाचे नातेसंबंध जपणारे, नातेसंबंधांचे सर्व स्तरावर अंतरंग उलगडून सांगणारे चित्रपट म्हणजे ताराचंद बडजात्या यांचे चित्रपट. आपण विवाहासारखा चित्रपट बघा, आपण हम आपके है कौनसारखा चित्रपट बघा, हे तर तरुण पिढीला निश्चित माहीत असतं. सलमान खान आणि माधुरी दीक्षितचा तो चित्रपट प्रचंड यशस्वी झाला.
त्यांनी त्याच्या यशस्वीतेने सलमान खान आणि माधुरी दीक्षित एका वेगळ्या उंचीवर पोहोचले. चित्रपट निर्मात्यालाही खूप यश व धन मिळालं. बॉलिवूड इंडस्ट्रीला पण एक चांगला, खूप चांगला चांगला ब्रेक मिळाला. असेच मोल देणारे चित्रपट आणि त्याची ओळख म्हणजे ताराचंद बडजात्या. खरोखरच आपल्या देशाने जगाला कुटुंब व्यवस्था आणि मजबूत कुटुंब व्यवस्थेचं बाळमंत्र दिलेलं आहे, बाळकडू पाजलेलं आहे. आजही आपल्या देशामध्ये सोशल सिक्युरिटी ही समाजाची नाही, सरकारची नाही, तर कुटुंबाची जबाबदारी आहे. आणि ही कुटुंब व्यवस्था मजबूत झाली म्हणूनच आपला देश पुढं आला. ह्या कुटुंब व्यवस्थेला ताकद देणारे चित्रपट होण्याची सुद्धा आणि काढण्याची सुद्धा आणि ते प्रचंड यशस्वी होण्याची सुद्धा काळाची गरज आहे. ताराचंदजी तर गेले, राजश्री प्रोडक्शन असेल पण नवीन अजून प्रोडक्शन येतील. मारदाडीचे करमणुकीचे चित्रपट निघायलाच पाहिजेत, TV सिरियलसुद्धा निघायलाच पाहिजेत. पण होय, ह्या सगळ्यांमध्ये जर खरी गरज कुठली असेल तर जी ताराचंद बडजात्या यांनी ओळखली आणि जी राजश्री प्रोडक्शननी करून दाखवली ती इमोशनल कोशंट मजबूत असणाऱ्या अशा अनेक चित्रपटांची. आम्ही इथं तुम्हाला वेगवेगळ्या चित्रपटांच्या झलका, नावं आमच्या ब्लॉगमध्ये लिहितोय. आपल्याला आवडलेला चित्रपट जरूर कळवा. हे चित्रपट अजूनही बघा. ते खूप खूप चांगल्या टेक्नॉलॉजीचे नसतील, पण तुमचं मन सगळ्या टेक्नॉलॉजीपेक्षा उंचीवर नेणारे चित्रपट आहेत. ताराचंदजींना श्रद्धांजली तेव्हाच ठरेल की जेव्हा आपण असे इमोशनल कोशंट वाढवणारी कलाकृती, चित्रपट, सिरियल निर्माण करू. चला आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. पुनश्च एकदा ताराचंद बडजात्यांना मनपूर्वक आदरांजली. धन्यवाद.